दोन चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणामधील अशा प्रकारचा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला 3 मार्काला विचारला जाऊ शकतो. आपण हा प्रश्न सोडवू, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपण प्रश्न काय आहे बघू. पुढील एक सामायिक समीकरण सोडवा. 99x अधिक 101y बरोबर 499 आणि 101x अधिक 99y बरोबर 501. आता यामध्ये 99x अधिक 101y बरोबर 499 हे पहिलं समीकरण आहे आणि 101x अधिक 99y बरोबर 501 हे दुसरं समीकरण आहे. तुम्ही जर निरीक्षण केलं तर तुम्हाला असं दिसून येईल की पहिल्या समीकरणामध्ये xचा सहगुणक आहे तो दुसऱ्या समीकरणामध्ये yचा सहगुणक आहे आणि पहिल्या समीकरणामध्ये yचा सहगुणक आहे तो दुसऱ्या समीकरणामध्ये xचा सहगुणक आहे. मग अशा प्रकारची जर उदाहरणं आली तर काय करायचं? अगोदर बेरीज करायची आणि नंतर वजाबाकी करायची. मग आपण अगोदर यांची बेरीज करू. बेरजेच्या स्वरूपात आपण लिहून घेतलं. आता बेरीज करताना कोणतंही चिन्ह बदलत नाही. 99x अधिक 101y बरोबर 499 अधिक 101x अधिक 99y बरोबर 501. आता आपण बेरीज करू. 99x अधिक 101x 200x अधिक 101y आणि 99y 200y, 499 आणि 501 1000. यांची बेरीज आली 200x अधिक 200y बरोबर 1000. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूला 200ने भाग घालवू. समीकरणाच्या दोन्ही बाजूला जर 200ने भाग घालवला तर x अधिक y बरोबर 5 मिळेल. मग हे तिसरं समीकरण आपल्याला मिळालं. आता आपण समीकरण 2 मधून समीकरण 1 वजा करू. आता बेरीज करताना चिन्ह बदलत नाहीत, पण वजाबाकी करताना चिन्ह बदलतात. आता 101x अधिक 99y बरोबर 501 वजा 99x अधिक 101y बरोबर 499. आता इथे 99x अधिक आहे, पण ते वजाबाकी करताना चिन्ह बदलल्यामुळे वजा होईल. अधिक 10 अधिक 101y आहे, पण वजा 101y होईल आणि 499 अधिक आहे ते वजा होईल. आता यांची वजाबाकी करू. 101x मधून 99x गेले, 2x राहिले. 99y मधून 101y गेले, वजा 2y राहील आणि 501 मधून 499 गेले, 2 राहिले. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूला जर 2ने भागले तर x वजा y बरोबर 1 येईल. आता हे आपल्याला चौथं समीकरण मिळालं. आता आपण समीकरण 3 आणि समीकरण 4 यांची बेरीज करू. x अधिक y बरोबर 5 हे तिसरं समीकरण आणि x वजा y बरोबर 1 हे चौथं समीकरण. आता यांची बेरीज करायची. बेरीज करताना कोणतंही चिन्ह बदलत नाही. x अधिक x 2x अधिक yला वजा y निघून जाईल. 5 आणि 1 6, म्हणून x बरोबर 6/2. आता 2ने 6ला भाग घालू. बेत्रिक 6. xची किंमत आपल्याला मिळाली x बरोबर 3. आता x बरोबर 3 ही मिळालेली किंमत आपण समीकरण 3 मध्ये लिहू.
एक्स अधिक वाय बरोबर 5 हे तिसरं समीकरण आहे. आता एक्स बरोबर 3 ही किंमत त्यात लिहू, म्हणून 3 अधिक वाय बरोबर 5. आता आपल्याला वायची किंमत काढायची, मग 3 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते वजा होईल, म्हणून वाय बरोबर 5 वजा 3. 5तून 3 गेले, 2 राहिले. वायची किंमत आपल्याला मिळाली वाय बरोबर 2. म्हणून समीकरणाची उकल 3, 2. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.